नमस्कार मित्रांनो, कसं वाटतंय? आपण परदेशात असल्यासारखं फिलिंग वाटतंय ना? बघा रस्ता कसा चकाचक आहे. वा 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 वा. रस्त्यात एकही खड्डा आहे का? नाही. बरं, कुठं स्पीड ब्रेकर दिसतोय का? नाही. कुठं रमलेर आहे का? नाही. पण मी परदेशात नाही. मी कुठं आहे? पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहे, बरोबर? आणि चकाचक सगळं तुम्हाला दिसतंय. हा, सगळीकडे डांबरी रस्ते दिसत आहेत. हा, डांबरट लोक तर आपण राजकारणातून गायबच करणार आहे, तो भाग वेगळा आहे. पण तुम्हाला सगळीकडे डांबरी रस्ते दिसत आहेत. हे सगळे रस्ते बनवले तर आता जी पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये एक सायकल स्पर्धा ठेवलेली आहे बरं का, त्या सायकल स्पर्धेसाठी काही चांगले चांगले रस्ते तयार केलेले आहेत. कुठेही सायकल स्वार घसरू नये, पडू नये असे अशा प्रकारचे रस्ते तयार केलेले आहेत. माझा सनई छत्रपती शासन पक्षाचा अध्यक्ष म्हणून तुम्हाला शब्द आहे, या पिंपरी चिंचवड शहरातील सगळेच्या सगळे रस्ते अशाच प्रकारे डांबरी करू. जिथे जिथे सिमेंट दिसेल त्याच्यावरती सहा इंचाचा डांबराचा लेअर देऊ, जेणेकरून या शहरातलं तापमान चार टक्क्याने खाली आणता येईल. आणि दुसरी, जिथे रस्ते नाही तिथे सगळे भविष्यातले सिमेंटचा कुठेही रस्ता न करता फक्त डांबरीच रस्ते करू, कारण ते रस्ते पाणी सोकतात, ते भूगर्भातील पाण्याचा जलसाठा वाढवतात. भविष्यामध्ये पिंपरी चिंचवड शहराला पाण्याची खूप मोठी कमतरता जाणवणार आहे. भ्रष्ट अधिकारी उठसूट मागेल त्याला बिल्डिंगला परवानगी देत आहेत. एवढ्या सगळ्या लोकांना पाणी द्यायचं कुठून, असा भविष्यात जो प्रश्न तयार होईल, त्याचं उत्तर सुद्धा याच्यामध्ये आपल्याला घेता येईल. आता हा सिग्नल सुटलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण पुढे पुढे जातोय. तुम्हाला जो रस्ता दिसेल असंच तुम्हाला पण वाटेल ना की असेच रस्ते आपल्याला मिळाले पाहिजेत की ज्याच्यावरून कोणी घसरून पडला नाही पाहिजे, कुठेही स्पीड ब्रेकरमुळे आचका नाही बसला पाहिजे, कुठेही रमलरमुळे गाडी पडली नाही पाहिजे. असे चकाचक प्लेन रस्ते मित्रांनो संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरमध्ये डांबराचेच करू आणि प्रत्येक ठिकाणी फुटपाथ हाच सायकल ट्रॅक हे जे सिंगापूरमधलं धोरण आहे तेच आपण राबवू. बघा तुम्हाला पूर्ण सगळीकडं प्लेन प्लेन दिसेल. मित्रांनो, हे परदेशातला रस्ता नाही, हा पिंपरी चिंचवड मधला आहे. आणि माझा सनई छत्रपती शासन पक्षाचा अध्यक्ष म्हणून तुम्हाला शब्द आहे, या पिंपरी चिंचवड मधील सगळेच्या सगळे रस्ते, एक बत्तीसच्या बत्तीस प्रभागातील एकशे अठ्ठावीस वार्डातील सगळे रस्ते असे डांबरी करणार, सगळीकडचे स्पीड ब्रेकर काढणार, सगळीकडचे रमलर काढणार, सगळीकडचे म्हणजे खड्डा असेल तर त्या अधिकाऱ्याला जेलमध्ये घातल्याशिवाय राहणार नाही आणि तो कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा जेलमध्ये घातल्याशिवाय राहणार नाही. नागरिकांना उत्तम सुविधा देणं हेच प्रशासनाचं काम असतं, ते करून घेणार. बघा इथे छानपैकी दिसतंय की नाही? असंच सगळं प्रत्येक वार्डामध्ये आपण राबवणार आहे. ज्या ठिकाणी अनावश्यक मोठे फुटपाथ केले ते कमी करू आणि ते फुटपाथ हेच सायकल ट्रॅक करू, जेणेकरून आत्ता जी ट्रॅफिक आपल्याला दिसतीय त्याची पन्नास टक्के ट्रॅफिक तर जागेवर आपण कमी करू पहिल्याच वर्षामध्ये, आणि बाकीची सगळी ट्रॅफिक जे ती आपण सगळी शहरं ट्रॅफिक मुक्त करू, खड्डे मुक्त करू, धूळ मुक्त करू, रमलर मुक्त करू.